नेहरू नगर मच्छी मार्केटच्या समोरच महिला गृह उद्योग, महिला तू घे भरारी आपल्या पायावरी. वा, छान लिहिलंय. <laughs> नमस्कार नमस्कार. आता हे किती वर्ष आले तुमच्या इकडे?
2 वर्ष, नाही सॉरी, 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. म्हणजे टेम्पोमध्ये तुम्ही केलेलं आहे, म्हणजे व्हॅनमध्ये केलेलं आहे. वा छान. वा. आणि हे तुम्ही काय काय जिन्नस ठेवले सगळे?
याच्यामध्ये शिरा, पोहे, उपमा, मिसळपाव, मेंदूवडा, डाळवडा, इडली, साधा डोसा, कांदा पोहे, वडापाव, पॅटीस, बटाटा भजी.
अच्छा अच्छा अच्छा. हे आता समोसे वमोसे भजी बिजी भरपूर करून ठेवलेले आहेत.
हो, समोसा.
वा.
हो, आणि जेवण पण असतं.
पोहे पोहे सुद्धा आहेत.
हो, पोहे, शिरा, उपमा.
अच्छा. आणि हे जेवणात तुम्ही काय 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 करता?
दोन भाज्या, डाळ भात, राईस प्लेट पूर्ण.
अच्छा. आणि कितीला येतं ते राईस प्लेट?
80 रुपये.
80 रुपये. व्हेज, सगळं व्हेज, शुद्ध शाकाहारी.
हो, नॉनव्हेज नाही ठेवत आम्ही.
शुद्ध शाकाहारी.
हो, शुद्ध शाकाहारी.
आणि तुमचं टायमिंग काय असतं इकडे
दुपारी 1 ते दुपारी 3 वाजेपर्यंत जेवणाचा टाइम.
जेवणाचं? आणि सकाळचं नाश्त्याचं?
आणि सकाळचे 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
सकाळी किती वाजता उघडता?
7.
7ला उघडतात. ते संध्याकाळी?
हो. 10. आता जरा थोडंसं बंद ठेवतोय.
बरोबर, 5 वाजेपर्यंत असतं.
5 वाजेपर्यंत, 7 ते 5 वाजेपर्यंत.
म्हणजे भजी बिजी सगळं मिळतं, समोसे आणि सगळं मिळतं.
हो.
अच्छा. पण जरा आता आतमध्ये जाऊन बघूया, जेवण तयार होतंय. नमस्कार नमस्कार.
हो गेलं.
अच्छा, त्यांनी परमिशन दिली आहे इथे यायला. <laughs> धन्यवाद. एक तर गरम होते आणि तुम्हाला <laughs> बरोबर.
हा, गरम आहे 5-6.
अच्छा, हे सगळे तुम्ही कटलेट आणि सगळे करून ठेवलेले आहे.
जेवणाचा. हो, आता ते फ्राय करायचं आहे.
आता फक्त आले की फ्राय करायचं, म्हणजे जसे गिरायकी ते गरम गरम करून देतात.
हो. नाही, गरम नाही. तो कारागीर जरा थोडासा हे आणायला गेलाय.
अच्छा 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 अच्छा. आता हे काय कसली भाजी करते आता करताय?
आता कोबीची भाजी झाली.
कोबीची भाजी आहे. आणि हे भात, जिरा राईस तडका.
हा, जिरा राईस तडका.
वा मस्त.
आणि
म्हणजे दररोज भाजी आणि वेगवेगळी चालू असते.
वेगळे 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 मेनू वेगळे.
बरोबर, मेन्यू वेगळा असतो. बरोबर. आज कोबीची भाजी, भात.
कोबीची भाजी आणि शेवग्याची शेंगा असते ना, त्याची भाजी.
अच्छा, त्याची आमटी आहे, भाजी आहे, भाजी आणि डाळ असते.
हो. हो. हो.
म्हणजे तीच तीच हे ते. बरोबर बरोबर बरोबर.
हो, सगळं. रोजच्या बदलून बदलून भाज्या रोजच्या वेगळ्या वेगळ्या.
दररोज दररोज बघा.
राईस प्लेट आहे ना बेटा? भाजी झाल्यात ना? आपलं खाना आहे का पार्सल खाना आहे?
अच्छा, 12 साडेबारा तुमचं रेडी असतं जेवण.
जेवण 12च्या आत, 12:30च्या आत जेवण.
बरोबर. म्हणजे गरमागरम मिळाले आणि घरगुती आहे तुमचं. खरंच छान, खरंच छान.
सगळं चपाती वगैरे सगळं आम्ही जेवण.
म्हणजे संकल्पना कोणाची आली, म्हणजे कसं सुरू कर तुम्ही, म्हणजे एकत्र?
आम्ही सगळे आम्ही इथे कुर्लेलेच राहणार आहे.
अच्छा, कुर्ल्याचे तुम्ही राहणार आहात.
हो.
अच्छा, मग कोणाचा विचार आला की असं सुरू करायचं?
आमचा स्वतः दोघी बहिणी, आम्ही दोघी बहिणी, आम्ही दोघी बहिणीच आहे.
अच्छा, तुम्ही किती जण आहात? अच्छा, बहिणी आहात तुम्ही. तर दोघांचा विचार आला तर आपण सुरू करूया काहीतरी. पण नाही, खरंच छान, खरंच छान, खरंच छान.
तुम्ही कुठून आले?
आप आते रहते इधर खाने के लिए? कैसा है टेस्ट और अच्छा रहता है ना? अच्छा, इथे काय नावाने फेमस आहे तुमच्या इकडे?
Shaurya fast food.
Shaurya fast food म्हणून फेमस आहे इकडे.
हो.
अच्छा अच्छा. म्हणजे खरंच छान, खरंच. आणि तुम्ही क्वालिटी मेंटेन केली आहे, स्वच्छता आहे एकदम. खरंच छान, खरंच छान.
स्वच्छता आहे.
Very nice.
आता म्हणजे वडापावचं तेल आणि याने त्याने जरा थोडंसं, पण तेल वगैरे आता संध्याकाळच्या टायमाला सर्व धुवून वगैरे घेतो आम्ही.
नाही, बरोबर. नाही, पण छान छान आहे की नाही, स्वच्छ ठेवलेलं आहे, स्वच्छ सगळं. आणि हे चटण्या आहे सगळ्या.
हो.
हे तुम्ही याच्यात ते शेव.
ही पुदिना, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, ही सुकी चटणी.
बरोबर, लसणाची चटणी, सुकी चटणी आहे, बरोबर.
हा, आता गोड चटणी सध्या संपली सर.
अच्छा, तुम्ही करणार आहात.
ही नाही.
आणि हे तुमचं ह्याचे आहेत, खोबऱ्याची.
हा, ही शेव पोह्यांबरोबर. हो, ही खोबऱ्याची चटणी, याच्यात सांबार, ही टमाटर चटणी.
अच्छा, आणि हे सांबार म्हणजे तुम्ही पोह्यावर देता, पोह्यावर आणि देतात.
हो. हो, असं मागतात, त्यांच्या त्यांच्या चॉईस.
मागतात कोणी मागितलं, बरोबर बरोबर. चालेल, thank you, धन्यवाद धन्यवाद दोघांचाही धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you thank you. या या, तुम्ही सुद्धा या.
तुम्ही पण या.
धन्यवाद. <laughs> हे मेन म्हणजे जेवण बनवायचे एकदम कारागीर आहेत. Thank you thank you, bye.